चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कांदा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर याच्यासाठी कृपया आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला आपण सर्वजण शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आहे तर ही कांद्याची दर पातळी सध्या 1200 ते 1600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. इथून दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव वाढण्याची या ठिकाणी शक्यता अजिबात नाही. कांदा बाजारभाव या ठिकाणी वाढायला हे दिवाळीनंतरच सुरू होतील.
परंतु प्रश्न हा आहे की समजा ठीक आहे, दिवाळीनंतर कांदा बाजारभाव वाढायला सुरू होतील, पण अखेर नोव्हेंबर महिना जो समोरचा तेजीचा आहे ते या नोव्हेंबर महिन्यात जास्तीत जास्त कांदा भाव किती वाढू शकतात? तर बघा मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यात भारतातून श्रीलंका, बांगलादेश आणि नेपाळ यांना कांदा निर्यात वाढणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, देशात कांद्याची जी आपण आपूर्ती श्रृंखला म्हणतो म्हणजे पुरवठा साखळी, ती सुद्धा कमकुवत होणार आहे आणि मागणी आणि पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण होणार आहे. म्हणजे नोव्हेंबर महिना हा 100% तेजीचा आहे म्हणजे आहेच. पण एक गोष्ट लक्षात घ्या की नोव्हेंबर महिन्यात बिहारच्या निवडणुका सुद्धा येतात, तर त्यामुळे बिहारच्या निवडणुका संपेपर्यंत बाजारभाव एका मर्यादेच्या आसपास दिसतील, परंतु बिहारच्या निवडणुका संपल्या की कांदा बाजारभाव हे प्रचंड तेजी दाखवतील. संत गतीनं नोव्हेंबर महिन्याची सुरुवात होईल, मात्र शेवट हा आपल्याला या ठिकाणी तेजीत दिसणार आहे. आणि नोव्हेंबर महिना संपता संपता कांदा भाव 2500 पार जाऊ शकतात व अनुकूल परिस्थितीत 2700, 2800, 3000 पर्यंत सुद्धा पोहोचू शकतात. पण खरी तेजी 15 नोव्हेंबर नंतरच कांदा भावात येणार आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर एक सिंपलसा फॉर्म्युला आहे. ऑक्टोबर महिन्यात कांदा विक्री करू नका आणि नोव्हेंबर महिन्यात 15 तारखेनंतर कांदा विक्री जर केली तर आपला होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.